अहमदनगर जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशनच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या जिल्हास्तरीय वरिष्ठ गट मैदानी स्पर्धा राहुरी येथील महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या मैदानावर उत्साहात पार पडल्या. या स्पर्धेत मुलांमध्ये निखिल आव्हाड, ज्ञानेश्वर काळे, किशोर मरकड तर मुलींमध्ये उषा गुढीपाटी, ईश्वरी दराडे, विश्वेशा मिस्किन आणि कोमल बनकर यांनी विविध गटात विजय मिळवला. या स्पर्धेतील विजेत्यांची राज्य स्पर्धेसाठी निवड करण्यात आली. या स्पर्धेचे उद्घाटन संघटनेचे सुनील जाधव आणि राजेंद्र कोतकर यांच्या हस्ते नारळ फोडून करण्यात आले. या स्पर्धेमध्ये संपूर्ण जिल्ह्यातून तीनशे खेळाडूंनी सहभाग नोंदवला. स्पर्धेसाठी पंच म्हणून रमेश वाघमारे, संदीप घावटे, जगन गवांदे, श्रीराम सेतू आवारी, समीर शेख, गुलजार शेख, राजेंद्र धनलगडे, सुजित बाबर, जिल्हा संघटने सचिव दिनेश भालेराव यांनी काम पाहिले. या स्पर्धेमधील प्रथम तीन क्रमांकांच्या खेळाडूंची नागपूर येथे एक ते तीन जून दरम्यान होणाऱ्या राज्य स्पर्धेसाठी निवड करण्यात आली. महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे विद्यार्थी कल्याण अधिकारी डॉक्टर महावीर सिंग चौहान आणि क्रीडा अधिकारी डॉक्टर विलास आवारी यांनी मैदान उपलब्ध करून दिल्याबद्दल संघटनेच्या वतीने त्यांचे विशेष आभार मानण्यात आले.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.